जर तुम्ही शेतामध्ये बोर घेत असाल तर ही घटना सर्व शेतकऱ्यांनी बघितली पाहिजे. हा शेतकरी आपल्या शेतामध्ये बोरवेल घेत होता, परंतु त्याच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडला आणि खरोखरच ही घटना सर्व शेतकऱ्यांनी बघितली पाहिजे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. अनेक शेतकऱ्यांना पाणी टंचाईमुळे आपल्या शेतामध्ये त्यांना बोरवेल घ्यावं लागतं. कधीकधी कोणी विहीरसुद्धा खोदत असतं, परंतु अनेक शेतकरी जे असतात ते बोरवेलचा वापर करत असतात. मग आपल्या शेतामध्ये बोरवेल मशीन आणतात आणि त्यानंतर बोरवेल घेतलं जातं आणि ते पाणी नंतर आपल्या शेतांना दिलं जातं. परंतु या शेतकऱ्यासोबत असा काय धक्कादायक प्रकार घडलेला आहे, तुमच्याही पायाखालची जमीनच सरकेल. तुम्हाला सुद्धा ती घटना बघितलीच पाहिजे, तुम्हाला सुद्धा ती घटना कळालीच पाहिजे. आता वारेगाव हे गाव मात्र कोरडे वाहू म्हणून ओळखले जात होते. एकेकाळी दुथडी भरून वाहणाऱ्या नदीला आता वाळूचे थर लागले होते आणि गावातील विहिरींनी तळ गाठला होता. गावात तरुण शेतकरी अर्जुन नावाचा जो शेतकरी होता तो राहत होता. तो उत्साही आणि प्रयोगशील पण नशिबापुढे हतबल होता. आता पाण्याच्या टंचाईमुळे त्याची सगळी शेती सुकून गेली होती आणि आईवडिलांनी काढलेले बोरवेलचे दोन प्रयत्नही निष्फळ ठरले होते. आता गावातील लोक बोरवेलचे नाव काढायला घाबरत होते, कारण आत्तापर्यंत मारलेले 99% बोरवेल कोरडेच निघाले होते. मग असं या शेतकऱ्याच्या शेतामध्ये असं काय घडलं ते तुम्हाला बघावंच लागेल. हा जेव्हा प्रकार उघडकीस आला तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र हादरला आणि जे लोक बोरवेल घेणार होते तो त्यांनी सुद्धा ही घटना पाहिल्यानंतर ते सुद्धा आश्चर्यचकित झाले. एके दिवशी निराश होऊन अर्जुन गावालगतच्या डोंगराच्या पायथ्याशी बसला होता, कारण की आता गावामध्ये किंवा त्या कोठेही रानामध्ये जर बोरवेल मारलं तर 99% बोरवेल कोरडेच निघायचे होते. आणि मग तिथे एक जुने खूप वर्षापासून दुर्लक्षित असलेले आपट्याचे झाड होते. आता आपट्याचे झाड आणि बोरवेल याचा काय संबंध आहे ते तुम्हाला पुढे बघावंच लागेल. मग त्याच्या शेतामध्ये असा काय धक्कादायक प्रकार घडला की संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हादरून गेला. आणि मग आपट्याचं झाड किंवा आपण त्याला सोन्याचं झाड म्हणतो, म्हणजे दसऱ्याला त्याची पाने आपण खूप त्याला महत्त्व दिलं जातं आणि दसऱ्याच्या दिवशी त्या पानांना खूप महत्त्व आलेलं असतं. मग ते आपट्याचं झाड किंवा काही जण सोन्याचं झाडसुद्धा असं म्हटलं जातं. ते झाड पूर्णपणे हिरवेगार होते, जणू काही दुष्काळाचा त्याला स्पर्शही झाला नव्हता. तर इकडे झाडे वाळलेली असताना या झाडाच्या पानावर एक वेगळीच चकाकी होती. अर्जुनला लहानपणी ऐकलेल्या एका गोष्टीची आठवण झाली. आता ज्या आपट्याच्या झाडाला उन्हाळ्यात नवीन पालवी फुटते त्याच्या मुळांशी पाण्याचे मोठे भंडार असते. त्याने निरखून पाहिले आणि खरोखरच या झाडाला नवीन कोवळी पाने फुटत होती.
मग त्याने असा जो पुढे निर्णय घेतला आणि त्या निर्णयानंतर अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. अर्जुनने लगेच आपल्या वडिलोपार्जित पोथीतील नोंदी तपासल्या. त्यात पाण्याच्या शोधातील काही जुने श्लोक आणि खुणा होत्या. पण त्याला खात्री हवी होती. पाण्यातील पानाड्या म्हणजेच पाणी शोधून देणारा असतो आता शहरात निघून गेले होते, कारण इथे पाणी मिळणे शक्यच नव्हते. पण अर्जुनने हार मानली नाही. त्याने शहरात जाऊन एका जुन्या जाणकार पानाड्याचा पत्ता काढला. त्याचे नाव होते विश्वंभर. विश्वंभर आजारी असल्याने त्यांनी काही कारणे सोडले होते. अर्जुनने त्यांना आपल्या गावातील परिस्थिती सांगितली. काका, तुमच्या अनुभवाची गरज आहे. आमचं गाव मरणाच्या दारात आहे. एक शेवटचा प्रयत्न करायचा आहे. विश्वंभर काकांनी अर्जुनचा उत्साह आणि डोळ्यातील प्रामाणिकपणा पाहिला. ते म्हणाले, बेटा, तुझ्या उत्साहाने मला प्रेरणा दिली. मी तुझ्या सोबत येतोय, पण मी नारळ किंवा दिवा घेऊन येणार नाही. मी निसर्गाच्या खुणा वाचणार. दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि विशंभर काका कोरडवाहू शेतात पोहोचले. विशंभर काकांनी अर्जुनला थेट त्या आपट्याच्या झाडाजवळ नेले. बेटा, निसर्गानेच आपल्याला पाणी कुठे आहे हे सांगून ठेवलेलं आहे. आणि ही घटना पुढे पाहण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट इथे नमूद करायची आहे की जर तुमच्या शेतात सुद्धा असं काही झाड असेल तर तुम्ही काय करायचं आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे नक्कीच पाहावं लागेल, कारण हे असं झालं तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तो चमत्कार घडू शकतो. तर थेट त्या आपट्याच्या झाडाजवळ त्यांनी नेले. बेटा, निसर्गानेच आपल्याला पाणी कुठे आहे हे सांगून ठेवले आहे. या झाडाकडे बघ, याची मुळं 70 ते 80 फूट खाली खोल गेलेली असतात. याला वर्षभर पाणी मिळाल्यानेच हे इतकं टवटवीत आहे. पण फक्त झाड पाहून उपयोग नाही, विशंभर काका म्हणाले. त्यांनी एक तांबे म्हणजेच कॉपर आणि एक लोखंडाचा म्हणजेच आयरन रॉड घेतला आणि त्यांनी त्या झाडापासून थोडं दूर एका विशिष्ट रेषेत चालण्यास सुरुवात केली. अचानक दोन्ही रॉड्स आपोआप एका बिंदूवर क्रॉस झाले. विशंभर काका म्हणाले, हे बघ अर्जुन, ही आहे तीच जागा. या आपटेच्या झाडाची पाण्याची लाईन या बिंदूला छेदते आहे. इथे पाणी नक्की लागेल, पण लक्षात ठेव, बोरवेल उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच मारायची. जेव्हा पाण्याची पातळी सर्वात खाली गेलेली असते तेव्हा जर तू बोरवेल मारला तर पाणी वर्षभर टिकेल. तुम्ही एप्रिल ते मे मध्ये बोर मारा, काकांनी सल्ला दिला. सगळीकडे जेव्हा पाण्याची पातळी कमी होते तेव्हा बोर खोलवर जातो आणि भूभागातील सर्वात खालच्या जल म्हणजेच वॉटर टेबलला स्पर्श करतो. फेब्रुवारीत मारलेला बोर वरवर राहतो आणि मे महिन्याच्या तळाच्या उष्णतेत संपतो. अर्जुनने विशंभर काकांचा सल्ला मनावर घेतला. त्यांनी एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात गावातील लोकांचा विरोध असतानाही त्याच ठिकाणी बोरवेल मारण्याचा निर्णय घेतला. गावातील लोक हसत होते, हा तरुण पण आता वेडा झालेला आहे. बोरवेल मशीन सुरू झाले. 70 फूट, 100 फूट, 150 फूट. लोकांचा विश्वास गमावलेला असताना देखील चेहरा अधिकच पडत होता. पण 180 फूट खोली गाठतच अचानक मोठा आवाज झाला. पाण्याचा एक जोरदार फवारा वर आला, जणू जमिनीचा बांधावरच फुटला होता. तो एवढा मोठा होता की लोकांनी आपल्या आयुष्यात इतके पाणी पाहिले नव्हते. अंदाजे 4 ते 5 इंचाचा जलस्रोत लागला होता.
संपूर्ण गावात आनंद आणि आश्चर्याची लाट पसरली. बोरवेलवरचा गमावलेला विश्वास आता परत मिळवला होता. त्या दिवसापासून गावचे नाव परत सार्थ झाले. अर्जुनने गावकऱ्यांना शिकवले की पाणी शोधण्यासाठी केवळ मशिनीवर अवलंबून राहण्याऐवजी निसर्गाच्या खुण्या, जुने ज्ञान आणि योग्य वेळेचे गणित कसे महत्त्वाचे आहे. गावात आता एक नवीन नियम बनला. बोरवेल मारण्यापूर्वी आपट्याचे झाड आणि विशंभर काकांचा नियम लक्षात घ्यावा. अर्जुन आता केवळ शेतकरी राहिला नव्हता, तो तो पाण्याचा रक्षक आणि गावकऱ्यांचा मार्गदर्शक बनला होता. तर या घटना खरोखरच महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. काही लोकांनी आपट्याचं झाड किंवा अजून एक जे झाड आहे त्या झाडाभोवती बोरवेल मारल्यानंतर अक्षरशः अनेक लोकांना तिथे पाणी लागलेलं आहे. तर या घटना ज्या आहेत त्या महाराष्ट्रात यापूर्वीसुद्धा घडलेल्या आहेत. म्हणजे आपट्याच्या झाडाजवळ अनेक शेतकऱ्यांनी बोरवेल मारलेला आहे आणि त्यांना 100% तिथे पाणी लागलेलंच आहे. अशा घटना तुम्ही बऱ्याचशा बघितल्या असतील. मग अर्जुनने सुद्धा असंच काहीसं केलेलं आहे. संपूर्ण गावामध्ये दुष्काळ पडला होता आणि त्यानंतर 99% बोरवेल जी होती ती फेल जात होती आणि कोणाला काय करावं हे सुचत नव्हतं. मग अर्जुनने शेवटी मग त्याच्या लक्षात आल्यानंतर मग विशंभर काका आणि त्यांनी त्या दोघांनी कशा प्रकारे मग त्या आपट्याच्या झाडाजवळ बोरवेल मारल्यानंतर अक्षरशः तिथे पाणी लागलेलं आहे. आणि अर्जुनने विशंभर काकांचा सल्ला मनावर घेतला आणि त्याने एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात गावातील लोकांचा विरोध असतानाही त्याच ठिकाणी बोरवेल मारण्याचा निर्णय घेतला. गावातील लोक हसत होते, पण हा तरुण पण वेडा झाला होता. बोरवेल मशीन सुरू झाली आणि त्यानंतर 180 फूट खोली गाठतात अचानक मोठा आवाज झाला. पाण्याचा एक जोरदार फवारा वर आला, जणू जमिनीचा बंधाराच फुटला. तो एवढा मोठा होता की लोकांनी आपल्या आयुष्यात इतके पाणी पाहिले नव्हते. अंदाजे 4 ते 5 इंचाचा जलस्रोत लागला होता. संपूर्ण गावात आनंदा आणि आश्चर्याची लाट पसरली. अर्जुनने केवळ पाणी शोधले नव्हतं, तर त्याने गावातील लोकांचा बोरवेलवरचा गमावलेला विश्वास परत मिळाला होता. 2005मध्ये अशीच एक सेम घटना घडली होती. याच्यामध्ये मग शेतकऱ्याने सुद्धा त्या झाडाजवळच बोरवेल मारले असताना अचानक त्याला तिथे पाणी लागलं होतं. 2005ची ही घटना आहे आणि त्या घटनेत सुद्धा असाच प्रकार घडला होता आणि आजच्या घटनेमध्ये असाच प्रकार घडलेला आहे.